एवढा मोठा सिंचनाचा घोटाळा महाराष्ट्रात झाला, साधी चौकशी सरकार करायला तयार नाही. सातत्याने भ्रष्टाचार वाढतोय, महागाई वाढते, सिलेंडरचे भाव वाढले आहेत. आज मराठवाड्यामध्ये पिण्याचं पाणी नाही, गुरांना चारा देखील नाही. महाराष्ट्रासारख्या राज्यांनी रिटेलमध्ये एफडीआय हा या ठिकाणी त्याला परमिशन दिलेली आहे, आपलं कन्सेंट कळवलेलं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातला शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे, बेरोजगारी महाराष्ट्रामध्ये वाढणार आहे. अशा
बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री कसे सरड्यासारखे कलर बदलतात.
समजा अजित पवार जर उद्या भाजपमध्ये आले तर सिंचन घोटाळा महाराष्ट्रात झालाच नव्हता असं मी म्हणणार.
अशा मानसिकतेचे आम्ही नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, अजित पवारांना भाजपमध्ये स्थान नाही. अजित पवारांना भाजपमध्ये स्थान नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही.
कधी म्हणतात अजितदादाला आमच्यात घेणार नाही, कधी म्हणतात आम्ही त्यांच्यात जाणार नाही. आता मात्र सगळे एकत्र होऊन सत्तेमध्ये बसले आणि मागचे सगळं विसरून गेले.
कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करीन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही. अजित पवारांना भाजपमध्ये स्थान नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही, कुठलेही डबल स्टँडर्ड्स नाही. भारतीय जनता पार्टी आपल्या मूळ विचारापासून कधी दूर जाणार नाही. एक वेळ रिकामे राहू, एक वेळ.
ही यांची सत्य परिस्थिती. हे फक्त खुर्चीसाठीच खोटं बोलतात, हे लक्षात असू द्या. आणि यांना आता येत्या काळात यांची जागा दाखवूनच द्यावं लागेल. एकसारख शेतकऱ्यांनी सगळ्यांनी विचार करावा.